नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कच्च्या कैरीचे पन्ह कसं बनवायचं, त्यासाठी काय काय लागते साहित्य पाहूया आपण आता त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. कच्च्या कैरीचे पन्हे रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पन्ह बनवण्यासाठी इथे 4-5 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर एक कुकर घ्या आणि कुकरमध्ये त्या सर्व आता कैऱ्या घालून घ्या. छान अशा कडक बघूनच कैऱ्या घ्यायच्या, त्या मऊ वगैरे घ्यायच्या नाहीत. तरी ते आता कुकरमध्ये या कैऱ्या घालून झाल्यानंतर एक ग्लास त्यामध्ये पाणी घाला आणि पाणी घातल्यानंतर झाकण लावा. झाकण लावल्यानंतर 2 ते 4 शिट्ट्या करून घ्या. छान असे आपले गरगरीत त्या कैऱ्या शिजल्या जातात. तरी ते आता 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि पहा इथे आपले कैऱ्या आता मस्त शिजलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर अशा पटकन या कैरीवरचं साल निघलं जातं. तर सर्व कैऱ्यांचे असे साल काढून घ्यायचे. हे पहा किती छान आहे ही कैरी, अगदी पिवळी पिवळी आहे, म्हणजे आपल्या पन्ह्याचा कलर सुद्धा खूप छान येतो. तर इथे अशा पद्धतीने सर्व कैऱ्याच्या या साली काढून घ्यायच्या आणि हाताने असा पूर्ण आधी गर काढून घ्यायचा. सर्व व्यवस्थित गर काढून झाल्यानंतर आता एका भांड्यामध्ये सर्व ज्या कुया आहेत त्या काढून घ्या. त्यानंतर त्याच्यावरती थंड पाणी घाला एक ग्लास आणि हाताने अशा चोळून चोळून ज्या कुयांना जो गर उरलेला आहे तो अशा पद्धतीने पूर्ण काढून घ्या. तर इथे सर्व बघा हा गर आपला आता कुयांना लागलेला होता तो इथे काढून झालेला आहे. आणि जो सालींना सुद्धा राहिलेला गर असतो तो सुद्धा व्यवस्थित चमच्याने सर्व काढून घ्यायचा अशा पद्धतीने. हे पहा किती उरलेला असतो आपला तो गर. तर हा सर्व गर हा काढल्यानंतर सर्व जो गर आहे तो एकत्र करायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
सर्व जो गर आहे तो मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जेवढा हवा तेवढाच गर घेऊन त्याचं तुम्ही पन्ह बनवू शकता आणि उरलेला जो गर आहे तो तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर मला जितका लागणार आहे तितकाच मी एक काचेचं छोटं बाऊल हा गर इथे घेतलेला आहे. त्याच प्रमाणात इथे गूळ घालायचा. जितका तुम्ही कोणत्याही वाटीने घ्या किंवा बाऊलने घ्या, जितका तुमचा गर असेल तितकाच तुम्ही याच्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा. तर हा मी चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे गूळ, कारण मिक्सरला लावल्यानंतर आपण जे पन्ह बनवणार आहे त्याचा कलर थोडा चेंज होतो, म्हणून असा मी चमच्यानेच मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर मिक्सरला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे आता सर्व आपला जो गूळ आहे तो वितळलेला आहे आणि पहा किती छान आपल्या पन्ह जे बनवतो त्याला कलर आलेला आहे अगदी ओरिजिनल. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घाला, थोडंसं किंचित चवीला याच्यामध्ये मीठ घाला, पाव चमचा याच्यामध्ये पुदिना पावडर घाला. पुदिना पावडर घालायचं का नाही हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी काही हरकत नाही. छान असं सर्व मिक्स करून झाल्यानंतर तरी ते आता पन्ह रेसिपी तयार आहे. उन्हाळ्यासाठी स्पेशल कच्च्या कैरीचं पन्ह कसं बनवायचं आहे ते मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. त्यासाठी ग्लास घ्या, ग्लासमध्ये 2 आईस क्यूब घाला. चवीनुसार याच्यामध्ये जे आपण पन्ह बनवलेलं आहे ते चमच्याने मोजून घाला आणि त्यानंतर याच्यामध्ये थंड पाणी घाला. तर मस्त इथे थंडगार पन्ह रेसिपी आपली तयार आहे. चमच्याने व्यवस्थित हलवून घ्या. मग कशी वाटली माझी आजची पन्ह रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.